देशात खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात कांद्याची lagawad केली जाते. अनेक वेळा अयोग्य साठवणूक केल्यामुळे किंवा जास्त काळ ठेवल्याने कांदा कुजण्याची तक्रार होऊ लागते आणि एकदा कांदा सडणं सुरू झालं की संपूर्ण गोणी ही खराब होत जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. मात्र यापुढे शेतकऱ्यांना कांदा सडण्याच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही, कारण शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन भारतीय कृषी संशोधन संस्थेने कांद्याची नवीन जात विकसित केली आहे. हो, या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे हे दीर्घकाळ साठवता येतं. कांद्याची ही नवीन जात खास उन्हाळ्यासाठी तयार करण्यात आली आहे. कांद्याची ही विविधता शरीराला डिहायड्रेशन पासून वाचवण्यासाठी उपयुक्त ठरेल. I C A आरने विकसित केलेल्या कांद्याच्या या नवीन जातीचे नाव पुसा शोभा आहे. उन्हाळ्यात याचे सेवन फायदेशीर ठरते. निर्यातीसाठी ते अधिक चांगले आहे. पुसा शोभा कांद्याची जात लवकर सुकत नाही. या गुणवत्तेमुळे बाजारात कांद्याचे दर स्थिर राहण्यास मदत होते. विशेषतः अशा वेळी जेव्हा शेतात कांद्याची lagawad केली जाते आणि हंगाम बंद असतो, त्याच्या गुणवत्तेमुळे हा कांदा देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मजबूत पकड निर्माण करू शकते. पुसा शोभा कांद्याच्या नवीन जातीमध्ये खूप कमी कॅलरी सामग्री आहे. यात व्हिटॅमिन बी, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते. कांदा हा आयोडीनचा उत्तमोत्तम स्रोत आहे. अँटीफंगल गुणधर्माव्यतिरिक्त ते मसालेदार देखील आहे. ग्लोबल सारखा आकार. पुसा शोभा जातीचा कांदा हा आकाराने गोलाकार असेल. कांद्याची ही जात साठवणुकीसाठी तसेच वाळवणे आणि प्रक्रिया करण्यासाठी योग्य मानली जाते. याशिवाय हा कांदा निर्यातीसाठीही चांगला आहे. कांद्याची ही विविधता चव, तिखटपणा आणि औषधी गुणधर्मांसाठी ओळखली जाते. तुम्हाला ही माहिती माहिती होती का? खाली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पुढेही शेतीविषयक माहितीसाठी, अपडेटसाठी बघत राहा kisanraj.
Kisan Raj, Kisan Raj.